मंडळी, आपल्या चॅनलवर तुमचा खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार. सकाळचे सहा वाजले त्या आणि इथं मामा आणि बापू बसले ते चुली पुढं. मामा तापले का पाणी?
तापलंय का?
तापले का? घेते पाणी आता.
मग तुझ्या तुझ्या हिशोबाने.
तापलं असेल की आता लय वेळ झालं तापलं ठेवले की. साडेपाचला भेटवली, सहाला नाही, आता सहा वाजले त्या साडे.
साडेपाच सोडले असते ना.
आणि
आवाज द्यायला लागले बघ.
भांडे पण घासून झाले ते माझे. आता करायचा आहे स्वयंपाक. तर माझा आवरून मी आली आता किचनमध्ये स्वयंपाक करायला. आधी किचन कट्टा स्वच्छ करून घेते आणि नंतर स्वयंपाकाला लागते. मी किचनमध्ये यायच्या आधीच आत्यानं शेवग्याच्या शेंगाची भाजी करायची, तर शेवग्याच्या शेंगा चिरून ठेवल्या त्या, लसूण सोलून ठेवला आहे आणि भाजीसाठी पाणी पण ठेवले गरम करायला. आता आधी मी भाजी फोडणी टाकते आणि नंतर कणिक मळते. शेवग्याच्या शेंगाच्या आमटीसाठी आधी वाटण करून घेते. त्याच्यासाठी खोबरं, कोथिंबीर, लसूण आणि आलं घेतले. आता हे चांगलं बारीक वाटण करून घ्यायचे. कढई ठेवली गरम करायसाठी. आता भाजीला तेल टाकून घेते पहिल्यांदा. थोडंसं तेल गरम होऊन द्यायचे, नंतर फोडणी द्यायची. मोहरी, जिरी आणि हे केलेलं वाटण. बारीक गॅसवर जरा दोन मिनटं परतून द्यायचे हे. आणि काळा तिखट, व्यवस्थित हलवून घ्यायचे सगळं आता. आणि अगदी थोडंसं गरम पाणी. आणि आता टाकायचे त्या शेवग्याच्या शेंगा. शेंगा चिरून धुवून ठेवते आत्यानं.
शेंगा भरपूर चिरल्या त्या, कारण मुलांना शेवग्याची शेंगा खूप आवडते, त्या नुसतीच खाते ती. व्यवस्थित हलवून घ्यायचं सगळं एकदा. आणि आता टाकायचं याच्यामध्ये जेवढी भाजी करायची तेवढं गरम केलेलं पाणी. चांगलं दहा पंधरा मिनटं आता शेंग शिजून घ्यायची आणि त्याच्यानंतर शेंगदाण्याचं कूट टाकायचं. त्याच्या आधी ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकते. दिवस उगवलाय आणि राधा आणि बापू खेळते ते अंगणात बाहेर. भाजी करून झाली, आता दूध तापायला ठेवते.
काय काय करते?
कणिक म्हणते का र
जेवण झालं?
जेवायला?
हं.
चपाती झाल्याशिवाय कुठली जेवायला? चपाती होती की मग? शेंग आवडते ना तुला शेवग्याची?
नाही.
आवडत नाही का शेवग्याची शेंग?
नाही.
हा थांब मग शेवग्याची शेंग शिजती तोपर्यंत चपात्या करते.
नाही. आवडते आवडते आवडते.
आवडते का? बर, चपाती झाली हाक मारते तुला जेवायला. हो खेळायचं तो बाहेर.
हां. अभ्यास करतो ना.
अभ्यास करतो कर मग.
हं.
तेच.
आता घालते त्या कणस उकडायला. कवळी येते का चांगली?
हो, कवळ येते.
खातीने पोरं उकडली म्हणजे. दूध तापलं का मग ठेवा एका गॅसवर, एका गॅसवर मी चपात्या करते.
हम्म.
कणिक मळून झाली आणि आता लागले ते आता चपात्या लाटून द्यायला. मी भाजते आणि आता लाटून देते ते. आज आमच्या आत्याबाई गावाला जायचे ते, त्यामुळे चपात्या करू लागायला लागले ते आज. <laughs>
नाही, तुम्ही फवारा जायचा मग कधीतरी मलाच आहे.
होय तेवढं हां, असं नियोजन आहे काय?
मग एकटीला करण्यापेक्षा म्हणलं करू लागितल्या होईल फवाराच जायचं.
मला वाटलं गावाला जायच्यामुळे करू लागते काय की.
हा, फवारा जायचा हो तुम्ही मग आता मला एकटीला परत त्रास होईल म्हणून मग करू लागले.
हा परत एकट्याच करावं लागते फवारा गेल्यावर.
मग काय तर एकटीला उशीर लागतो ग पुन्हा.
बरोबर द्या. द्या लाटून पटापटा भाजून घेते मी.
मग काय तर पत्त्याला तरी पाठदिस नाही.
हां हां,
फवारायला गेल्यावर तसंच कवा एकटी करायची.
भाजी झाली आता शेवग्याची शेंगाची.
दुसऱ्याकडे कुठे काय तवा नाही तर नाही तर देऊन यायचं नाही.
चौकड्याला घातली ती इथं. स्वयंपाक झाला, जेवण पण झाले ती. आणि फवारायला जायचं होतं पण भाऊजी आणि कैलास गेले ती फवारायला. आणि आम्हाला सांगितले घरचं आवरायला. घरचं आवरून जायचं, टमाट्याचं फाउंडेशन करून घ्यायचे, त्याच्यामुळे ते दोघंजण गेले ते फवारायला. आता भांडे घासून घर झाडून पुसून घेते. काय झालं रे? हा आंबे खायला जायचं खेळायला आता. बाल्या तू शाळेत गेला नाही आज? बाल्या शाळेत का गेला नाही?
खरं का हो म्हणतो
तू बाल्या बरं आहे तुझा रे. तुझा मित्र गावाला गेला मामाच्या, तुला सुट्टी. तू गावाला गेला तुला सुट्टी.
आणि माझा मित्र घरी राहिला.
तुझा मित्र
माझा मित्र घरी राहिला, मी गावाला गेलो. आणि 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 मी घरी राहिलो, माझा मित्र गेला.
तात्या संग चालला काय मग गावाला? आत्या गावाला निघाल्या त्या आत्यांच्या माहेरी. आई जेव्हा नाही म्हणते. निघालोय आता खाली टमाट्याचं फाउंडेशन करायला. अभ्यासाला घेतले? आंब्या खाली बसून करतो. बर, आधून घेतले दप्तर अभ्यास करायला. आदो रामफळ पिकले का बघी खायला?
नाही, कच्चच आहे, दबत नाही.
कच्च आहे का? पिकल्यावर नेऊ चला. नाही पिकलं बाळा,
आई काय झालंय ग?
काय तर झालं असं. चला.
आई आई माझ्या आंब्याला किती तवर आलाय बघ की.
हो, कुठला आंबा आहे तुझा?
आई आई त्याला त्याला आंबे लागले.
आंबे लागले का?
हा आई माझ्या आंब्याला आंब लागलं.
तुला आवडत का आंब?
आई मला दहा आंब.
बर हां,
आई आई आपल्या दोघांचे आंबे आहे किती.
आपल्या दोघांचा आंबा आहे का?
आई बघ किती.
आलोय आता खाली टमाट्यात.
हा आई आता मला नाही माहित अशी नाही.
तारा आणल्या त्या माळावरनं, तिथल्या तारा संपल्या होत्या खालच्या. कुठं सोडून येतो बाल्याला?
तारा कमी पडल्या होत्या म्हणून आणले काय?
अय्यो, माझा पाय
उतर खाली काम करायचं नाही का?
मागचं
आ गाडीवरच ताट हो बसतोय.
मागचं तर पुढच्या कसं होत.
दे ढकलून ढकलून दे मग.
काय मला इकडं तार टिकते तिकडं
तारा ढकलून दे, तारा ढकलून दे. मी तुला भाऊजीला नाही म्हणलं तारा ढकल.
भाऊजीला मन काय झालं काम तरी वाचून म्हणते
मग हळद उचलून खाली ठेवू, नाही फाउंडेशन आपल्याला करावं लागेल.
तर की अरे येडे हाणून
तुलाच पायाला लागला.
हा तुझा मारून
स्वतःला
शिकवते ते, शिकवते ते, जा
धर लवकर.
जा जा शिकवते ते. यात्रेत ते मिळत नाही का नाही आता ही?
पाय बघू हाणायचे
होय, यात्रेत ते मिळतं का आता ही?
मग का काल नाही होती.
आता कवडच्या यात्रेत ना आणावी.
अय, संध्या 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 एक वाजता भेंडीला किती रस लागणार तिकडे तुला अभ्यास
जा खेळ जा. आ कुठं कुठली यात्रा आहे आज? आज पण आहे का यात्रा? घेऊन या मग संध्याकाळी खेळायला. आता काय उन्हाळ्यात सुट्टी लागणार म्हणलं काय नाही खेळायला लागणार आता.
संध्या घेऊन ये, संध्या.
बर बांध तारा पटापटा जरा
वाय वाय मान तुम्ही जावाय घेऊन बंडल.
बांध की मग, बांध तरी. हा हे तारा मेकाला बांधून आता न्यायची हातात खाली. आदो इथं आंब्याला सावलीला बसून करतोय अभ्यास. आदो अभ्यासच कर, नाही तर अभ्यास करत करत झोपेतच. सुरुवात केली आता तारा हातरायला. वरच्या वाला तारा हातरून झाल्या त्या, आता आलोय खालच्या वालमध्ये तारा हातरायला. इकडे एक पाच सहा तारा हातरल्या की मग परत चालू करायचे फाउंडेशन करायला. तर सुरुवात केली आता फाउंडेशन करायला.
आई तुम्हाला नाही का आई?
येऊ का पुढं, येऊ का पुढं?
आम्हाला तारीख आहे गाडी.
आम्ही काय तुम्हाला ती लाईन घ्या म्हणलं होतं का मग? तुम्हीच घेतली.
आम्ही घेतली आधी लाईन सोडून घेतली आधी.
होय काय का तसं केलं र? ही घेतली असती की आपण म्हणलं होतं का?
तीच म्हणला होता. काय म्हणलो तुम्ही?
काय माहिती, मी तर गपचूप आले आणि धरायला बसली. मुदाम केलं काय मग?
तिथे तुम्हाला म्हण
मुदाम केलं
तीच म्हणला पलीकडे सर मी धरतो. आपण काय करणार?
आपण तर. ते मध्ये तू धरली आधी, तो कशाला सोडली मग धरता नाही?
ती काय म्हणला
तो का सोडली ही?
तीच मला सोड मी धरतो इकडे.
बरं असू दे आता, धरली तर धर आता.
आपली आपली धरा आता परत पण पलीकडली अलीकडे सोडून <laughs> अलीकडे सोडून पलीकडे धरायची आता आपली आपली, पाच चुकायची नाही.
आली सर पलीकडे.
मधल्या वालपर्यंत आलोय आणि मधल्या वालला इथं मेकाला बांधले. आता इथनं परत सुरुवात खालच्या वालची. हं? काय झालं काय झालं? दोन लाईनी झाल्या त्या वडून. आता निघाले आंब्याकडं. आंब्याकडनं परत खाली वडत यायची त्या दोन लाईनी घेऊन. कैलास आणि भाऊजी वडते ती तारा आणि आम्ही दोघीजणी धरतोय. येळूनला तिडा मारला की धरावं लागते हे एक जणांनी, नाही तर फाउंडेशन मागं झुकत जाते पूर्ण. त्याच्यामुळे आम्ही दोघेजण धरतोय आणि ते दोघंजण करते ते फाउंडेशन. आता दोन तारा घेऊन जायचे ते अजून वडत. सुरुवात केली आता दुसऱ्या लाईनची.
लयच खराब झाला तुम्ही.
आता फक्त तीनच लाईनी राहिल्या त्या वडाच्या, बाकीचे झाले वडून. आणि इथं फाउंडेशन करत करत शेणा गवत पण काढले. एखादं एखादं थोडं थोडं दाट दाट डामकं होतं गवताचं, ते काढले. आता एवढ्या तीन लाईनी वडायच्या आणि जायचे घरी. मुलं पण आहे ते आंब्याखालीच, त्यामुळे त्यांना भुका लागली असते ना. आता एवढ्या तीन लाईनी पूर्ण करून घ्यायच्या त्या पटकन. हां,
राधीने मी बा आम्ही राधीने मी केलंय कसं सगळं साफ.
सगळं साफ केलं का
हा, दादा नाही केला.
बाई? किती कचरा गोळा केलाय
हा, दादा नाही केला आणि आणि एक केलाय, आम्ही तिघांनी केलाय.
तू? आपण राधाने केलाय का?
हा, अजून नाही केला. बायको कुरपट
पोरांनी सगळा आंब्याखालचा पा पाला गोळा केलाय आणि एका ठिकाणी आणलाय सगळा.
आणि आई दादा राधीच्या
लय स्वच्छता केली यार तुम्ही आंब्याखाली, लय स्वच्छता केली.
इथं दाला होता आता दाला.
हा बर, कोणी कोणी केले?
आ राधीने
तिघांनी. अजून नाही करू लागलो, आज अभ्यास करत होता का?
नाही.
बर
आणि ही ही थोडं केलं आणि त्याने सोडून दिला, पण आम्ही केलं आणि परत मग करू लागलं.
बर बर.
ए, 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 कुठं जायचंय तर कुठं
हा घरी थोडा वेळ थांबा, दोन तीन लाईनी राहिले ते मग जायचा. थोडंच राहिले, तेवढं झालं की जाऊ घरी मग.
पप्पा का मेका आणायला, मेका कमी पडले ते. करा स्वच्छ सगळं तवर तुम्हाला बसायला होते उन्हाळ्याचं, मग स्वच्छ करा.
हा उन्हाळ्याच्या आम्हाला आंबा खायला तिथे.
हा आंबा खायला जागा नका बसायला इथं मग उन्हाळ्या सुट्टीला.
बघ आमच्या इथं सगळं लावलं. हो काकी, आम्हाला आम्हाला एवढं सुस्त लावलंय बस तिथं.
कुठे मिळलं? करा स्वच्छ करा, झाडाखाली बसून आंबा खायचं परत मग. हा कशा शोधून घे ना एखादी काठी. एकट्यानं चालू केलंय. हा बर. हा माणसं नाही ती, आम्ही कशाला आहे मग, धर लागाय नाही तर कशाला आहे मग.
मागं बघायचं होतं तुमचं.
हम्म धरलंय जा पुढं. झालंय आपलं आता टमाट्याचं फाउंडेशन करून सगळं झालंय. फक्त इकडल्या कडेची जी अर्ध एक लाईन आहे, इकडल्या कडेच्या एका लाईनला वालपर्यंत गेले ह्या लाईनीचं, आणि वालपासून खाली बांबू कमी पडले तर तेवढं अर्धाच वाल राहिलं एका ओळीचा. ते नंतर परत माळावरनं बांबू आणून करायचं आहे. आता कैलाची सुट्टी पण झाली, त्याच्यामुळं चालू आहे आता घरी. दोन दिवसामध्ये झालं फाउंडेशन पूर्ण करून. पोरं आंब्याखाली कोण झोपले ती, कोण खेळते ती. पोरांना घरी घेऊन जायचं आहे आता. आदू झोपला इकडं, राधान बापू खेळते ती, आणि बायला तिकडं मुदाम सॉंग करून पडलाय. चल घरी चला.
पप्पा आधुनिक आधुनिक कावलेलं आणि पप्पा
होय चला बायला चल घरी आता.
काकी आम्हाला पोहे खायचे तर पोहे करते का?
पोहे बर करते चला.
हा.
चल बायला तुला खायचं का पोहे? आवडत नाहीत का?
हात तोडून येतो कुणाचंच नाही.
म्हणते म्हणते का?
केवढी बोली एवढी त्याच्याच हाताला उठे
कशाला? हाताला? बर
पडलेलं ते जाताना तू.
बर चला चला कोथिंबीर ती घ्या, पोहे करू आपण चला.
हो.
कढीपत्ता कोथिंबीर घ्या, उठा चला. चल बाल्या उठ. ऐ असं का झोपलाय माती तू, उठ घाणेरड्या.
तिथं झोपला.
इथं झोपायचं आहे का? जाऊ का आम्ही घरी? संध्याकाळी कोल्हा येते ते इथं टमाट्यात. मग भीती वाटत नाही का तुला? नाही का? बाय बाय, जातो आम्ही.
Bye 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 bye.
bye bye. नक्की. हे तर कढीपत्त्याचं झाड आहे, तिथला कढीपत्ता घेते मी आता पोहे करायसाठी.
कोथिंबीर पण घ्यायची पोह्यासाठी. घेतले कोथिंबीर. आणि तू तर रुसून बसला होता ना आंब्याखाली.
तुम्हाला हाय ना देत नव्हती ना शेव.
शेव देते की मग
ती म्हणली होती ती पिशवीतली शेव संपली.
देते शेव तुला. हात पाय धु स्वच्छ, चल पळ मग लवकर.
हा नुसता हा तुला.
पोह्याची तयारी झाली सगळी. कांदा, मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता, लसूण, शेंगदाणे सगळं घेतले. आणि इकडं पोहे पण भिजत घालून घेतलं. तर कढई गरम व्हायला ठेवली. आता करायचे पोहे. पोहे करून झाले तर आता आणि इथे बाहेर पोरं बसले ते पोर्चमध्ये बाहेर घेऊन जाते आता. बाल्या छान झालं का पोहे? आवडलं का?
मला तर लय आवडलं, मला तर लय आवडलं.
हां
आणि रस्ती भरून आवडली,
बर. आंब्या आंब्याखाली मला मला पोहे आवडत नाही तर.
रस्ती भरून आवडली.
दिवस मावळून गेलाय, साडेसहा वाजले त्या. आणि इथं मी लावले पाटीत पाणी गुरांना पाणी दावायला. गुर पाणी दावून वैरण टाकायची गुरांना. गुरं न्यायची त्याला पाणी दावायला. आले इकडे गुरांकड. पाणी पाजून झाले त्या. आता सरदाराला आणले पाणी पाजायला. सरदाराला काय पाणी प्यायचं नाही, नेऊन बांधते आता. संध्याकाळच्या जेवणामध्ये आज बनवली भोपळ्याची भाजी.
व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कर दीजिए. Bye bye, tata, see.